परंतु आजची त्यांची पत्रकार परिषद ऐकून माझी फार निराशा झालेली आहे. दुर्दैवाने आज त्यांनी केलेली विधानं ही मला फार चक्रावून टाकणारी आहेत, कारण
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात VVPAT वापरण्यात येणार नाही असा निर्णय निवडणूक आयोगाने घेतल्याचं समोर आलंय. आणि आता या निर्णयावर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी थेट सवाल केलाय. VVPAT म्हणजे मतदारांनी दिलेलं मत लगेच स्क्रीनवर पाहता येतं आणि त्याची कागदावर नोंद होते. यामुळे निवडणुकीत पारदर्शकता आणि जनतेचा विश्वास वाढतो असा दावा नेहमीच करण्यात आलाय. मात्र आता स्थानिक निवडणुकात VVPAT नसेल हा निर्णय लोकशाहीच्या प्रक्रियेवरच संशय निर्माण करणार असल्याचं सुषमा अंधारे यांचं म्हणणं आहे.
निवडणूक आयोगाचे आयुक्त दिनेश वाघमारेजी यांनी जेव्हा पदभार स्वीकारला तेव्हा त्यांना व्यक्तिशः फोन करून मी त्यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या होत्या आणि अपेक्षा व्यक्त केली होती की ते अत्यंत पारदर्शकतेने आणि स्वायत्तपणे तत्वनिष्ठ कारभार करतील. परंतु आजची त्यांची पत्रकार परिषद ऐकून माझी फार निराशा झालेली आहे. दुर्दैवाने आज त्यांनी केलेली विधानं ही मला फार चक्रावून टाकणारी आहेत, कारण वर्षानुवर्ष पारंपरिक पद्धतीने आपल्याकडे निवडणुका होतात आणि निवडणूक आयोगाचं स्वतःचं असं वेगळं कर्मचारी यंत्रणा नसताना सुद्धा आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, प्राथमिक शिक्षक, आरोग्य खात्याचे कर्मचारी अशा सगळ्यांना हायर करून आपल्याकडे प्रक्रिया राबवली जाते. असं असतानाही आता अचानक निवडणूक आयुक्तांनी म्हणणं की आपल्याकडे पुरेसं मनुष्यबळ नाही हे समजण्याच्या पलीकडचं आहे. महत्त्वाचा मुद्दा की जेव्हा विरोधी पक्षातले सगळे लोक ई व्ही एमवरच शंका घेत आहेत, ई व्ही एम नको अशी मागणी एकीकडे चालू आहे, तेव्हा असलेल्या ई व्ही एमला VVPAT जो जोडून आहे तो व्ही व्ही पॅटच काढून टाकणे हे या निवडणुकीच्या पारदर्शकतेवर प्रश्नचिन्ह लावणारे आहे. कारण जर तुम्ही VVPAT शिवाय निवडणुका घेणार असाल तर अशा निवडणुका या निव्वळ तुम्ही औपचारिकतेचा केलेला फार्स असेल. कारण असा कुठलाही निर्णय आयोगाला घ्यायचा असेल तर मुख्य प्रवाहातल्या सर्व राजकीय पक्षांचं म्हणणं त्यांनी मागवलं पाहिजे. इतर राजकीय पक्षांना काय वाटतं त्या संबंधाने त्यांनी विचारणा केली पाहिजे. दस्तूर खुद्द भारतीय जनता पार्टीचे नेते सुधीरभाऊ मुनगंटीवार यांनी सुद्धा निवडणूक आयोगाच्या म्हणण्यावर आपत्ती दर्शवलेली आहे. मग त्यांनी असा तुघलकी निर्णय कुठल्याही पक्षाला विचारात न घेता एकतर्फी पद्धतीने का घेतला हा अनाकलनीय आहे आणि निश्चितपणे हा निर्णय हा इथल्या एकूण लोकशाही व्यवस्थेमध्ये खूप मोठी बाधा निर्माण करणारा आहे आणि आम्ही याच्यावर आमचे आक्षेप तर नोंदवत आहोत आणि येणाऱ्या काळात या संबंधाने आमची पावलं काय असतील ते सुद्धा आम्ही स्पष्ट करणार आहोत.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.